जय महाराष्ट्र. प्रथमतः मी akole तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींचे हार्दिक आभार मानतो. त्यात प्रामुख्यानं महाविकास आघाडी, त्यातील घटक पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी, नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते यांचे मनपूर्वक आभार. त्यात प्रामुख्यानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि संभाजी ब्रिगेड, मराठा महासंघ हे सर्व संघटना आणि सर्व महाविकास आघाडीतील पक्ष या सर्वांचे हार्दिक आभार, ज्यांनी या लोकसभेच्या प्रचारादरम्यान आपला बहुमूल्य वेळ दिला, आमच्या उमेदवाराचा प्रचार केला, त्या सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर उद्या आपले लोकप्रिय खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या सत्काराचा कार्यक्रम akole तालुक्याच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं उद्या अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या सभागृहामध्ये दुपारी 4 वाजता ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं अशी मी आपल्याला महाविकास आघाडीच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.